Audio Jungle. Audio Jungle.
नाही, मी ते बघितलेलं नाही आणि ही चर्चा तर खूप दिवसाहून चाललेली आहे. मी त्याच्यापूर्वी पण वर्षभरापूर्वी सांगितलं होतं की खडसे भाजपमध्ये येतील. वर्षभरापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रचारसभेत मी सांगितलं होतं. पण माझी एक अशी अजून कन्फर्म मला एक इन्फॉर्मेशन आहे, त्याच्यामुळे मला जास्त काही त्याच्यावर बोलता येणार नाही. ते जेव्हा कन्फर्म प्रवेश करतील तेव्हा काहीतरी त्याच्यावर बोलता येईल कन्फर्मली.
परंतु त्यांनी महायुतीमध्ये आपल्या जागेवरून चुरस वाढून जाईल.
नाही बघा, महायुतीचं कन्सेप्ट एकदम क्लिअर आहे आणि आजही तुम्ही आता लोकसभेच्या जागेंची जी हे चाललेली आहे या संदर्भात महायुतीमध्ये काही याचा डिस्प्यूट नाही आहे आणि जागा जर मी तिथं स्टँडिंग आमदार त्याच्यात काही डिस्प्यूट असेल असं मला वाटत नाही. खडसे साहेबांचं उलट आले तर त्यांचा अनुभवाचा फायदा महायुतीला होईल आणि लोकसभेच्या जागा जिंकून आणण्यासाठी तो एक फायदेशीर असेल. त्यांचा अनुभव खूप आहे, दांडगा अनुभव आहे आणि गिरीश महाजनांनी इतकं काम जळगाव जिल्ह्यात केलं की त्यांच्या विकासाचं विजनवर बी एका टायमाला आकर्षित होत येत असतील.
शिंदेची भेट घेतली, जवळपास अर्धा ते एक पाऊण तास चर्चा केली आहे. नेमकं ही चर्चा आपण
नाही, ही आमची वैयक्तिक चर्चा होती. ते मंजुळाताई गावीत आमचे आमदार त्यांच्या मुलाची घरच्या लग्नांना देत होते, त्याच्यामुळे आम्ही सहज नेहमीप्रमाणे होती. तशा भेटीचा काही वेगळा अर्थ नाही होता.
निश्चितच धन्यवाद.
ठीक.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.